माहूरच्या कुलस्वामिनी रेणुका मातेचे जागृत ठाणे असणारे जुन्नर तालुक्यातील निमदरी या ठिकाणी असणारे हे प्रसिद्ध अनोखे मंदिर व महात्मे आम्ही आपणासमोर आणत आहोत. तर पाहुयात प्रसिद्ध कुलस्वामिनी रेणुका मातेचं मंदिर, निमदरी, तालुका जुन्नर मधील.
एकमेव असणारं हे ठिकाण आहे का ह्या ठिकाणी मीना नदीच्या तीरावर या देवीचं स्थान आहे. या देवीच्या स्थानाचं महात्म्य असं आहे की हे एकमेव असं मंदिर आहे. या ठिकाणी परशुराम आणि रेणुका माता यांचं दर्शन आपल्याला शेजारी शेजारीच असणारे या दोन तांदळांमधून आपल्याला मिळत असतं. ते दर्शन मी आपणास घडवतो आहे. या ठिकाणी अतिशय उत्तम नियोजन, स्वच्छता, सभामंडप, नागरिकांना बसण्यासाठी येण्यासाठी जागा देखील चांगली सुशोभित केलेली आहे. या ठिकाणी आमदार निधीतून, खासदार निधीतून देखील अनेक फंड मिळाल्यामुळं या देवस्थानचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो परिसर देखील सुशोभित झालेला आहे. काही दानशूर लोक आहेत, त्यांनी देखील येथील स्मरणार्थ रकमा देऊन या भागाला सुशोभित केलेला आहे. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुशोभित केलेला आहे. आता आपण जाऊया देवीच्या मूळ गाभाऱ्याकडे. श्री क्षेत्र कुलस्वामिनी रेणुका माता देवस्थान ट्रस्ट निमदरी, साधारण जुन्नरपासून 10 किलोमीटर, नारायणगावपासून एक 12 ते 13 किलोमीटर असणारे मंदिर अतिशय सुशोभित आहेत. याचा कळस, या सगळ्या गोष्टी मी आपणासमोर आणतोय. रेणुका मातेच्या मंदिराबरोबरच दत्त भगवानांचं मंदिर देखील या ठिकाणी आहे. हे सिंह महाराज देवीचं जे काही वाहन आहे ते वाहनाची देखील स्थापना या ठिकाणी दिसते आपल्याला. तर आपण जाऊया गाभाऱ्याकडे. हे पहा, अतिशय भक्कम आणि दगडी या ठिकाणी बांधकाम दिसतंय, खूप पुरातन आहे.
गाभाऱ्यामध्ये जाताना आपल्याला दिसेल या ठिकाणी असे हे रेणुका मातेचं जे मंदिर आहे अतिशय अनोखं आहे आणि भारतामधून मी सांगितल्याप्रमाणे केवळ हे एकमेव ठिकाण आहे की ज्या ठिकाणी भगवान परशुराम आणि रेणुका माता साक्षात आपल्याला तांदळा रूपामध्ये दिसते. ह्या मंदिराचं जे काही महात्म्य आहे त्या मंदिराचे जे पुजारी आहेत ते आपल्याला सांगतील. मंदिर देवस्थानच्या वतीने श्री क्षेत्र कुलस्वामिनी रेणुका माता यांच्या वतीने या ठिकाणी एक लग्न मंडप देखील केलेला असून या ठिकाणी असणारे हे जे संपर्क क्रमांक आहेत, आपणा जर कधी कोणाला या ठिकाणी लग्न कार्य करायचं असेल तर त्यासाठी आपण या नंबरवर संपर्क साधावा. ही जे रेणुका मातेचं मंदिर आहे तर ह्या मंदिराची माहिती आपल्या भाविकांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना मिळावी हा आमचा उद्देश आहे. त्या उद्देशाला साजेसं आपली जी काही माहिती असेल ती माहिती आपण सांगा. हे रेणुका मातेचं जे मंदिर आहे याबद्दल थोडंसं सांग.
आणि लहानपणापासूनच मी इथं मंदिरात म्हणजे आईच्या पूजेला लहानपणापासून आहे. आणि इथं जे काही उत्सव होतात, चैत्र पौर्णिमा एक तिचा म्हणजे उत्सव मोठा असतो. एक नवरात्र 10 दिवस इथं सप्ताह बसला जातो आणि 10 दिवस मोठी आईची म्हणजे हे होत असते स्थापना पूर्ण म्हणजे घटस्थापना त्या 9 दिवस हो हे होतो हो त्या.
स्थापना आणि घट बसवला जातो. 9 दिवस या ठिकाणी जागर असतो.
आणि त्याच्यातून जे भाविक लोक येतात इथं, त्या भाविक लोकांना म्हणजे इथं नदी आहे, मीना नदी म्हणून, त्या नदीमध्ये हातपाय तोंड धुतले, जे अंगावर काही डाग येतात, डाग पडतात, सफेद डाग असो काळे डाग असो, ह्याचे ह्या पाण्यामुळं नाहीसे होतात. त्या आईच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित म्हणजे पूर्णपणे चालते ते.
ही देवी बऱ्याचशा लोकांची कुलस्वामिनी म्हणून पद आहे. तर ज्या लोकांना इथून आपल्या माहूरगडला जाता येत नाही ती लोक या ठिकाणी येतात.
कुलस्वामीने हो हो ती ह्या ठिकाणी येतात. हो.
या देवीच्या नवसाबद्दल काय सांगाल, आपल्याला काय अनुभव आलेले आहेत?
नवस म्हणजे काय आहे, दुसरं नवसाचं म्हणजे काय, जी आपल्याला जी इच्छा आहे ती तिच्यापाशी प्रगट करून दाखवायची. त्या इच्छेचं म्हणजे तुम्ही जी काही बोललेलं आहे बुवा ही माझी इच्छा पूर्ण होऊन द्या, ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. हे महिना सव्वा महिन्यामध्ये त्याचा चमत्कार त्यांना देत असते.
आता हे देवीचे भक्त आहेत, या दर्शनासाठी आलेले आहेत, तर या देवीच्या दर्शनाने त्यांना कसं वाटतंय, काय वाटतंय ते त्यांची माहिती सांगतील. सांग.
मी कांचन गावटे नाशिकहून आहे. मी गेल्या 10 वर्षापासून येते. हे आमचं कुळदैवत होतं, हे मला माहितीच नव्हतं. पण आमचे वडीलधारे जे भाऊबंद होते त्यांनी मला सांगितलं की ही आपली कुलदैवत आहे. तेव्हापासून मी तुळजाभवानीला तर जातेच जाते, पण दरवर्षी नित्यनेमाने निमदरी गावाला मी दरवर्षी वर्षातून एकदा का होईना ओटी भरण्यासाठी मी येतच असते.
काय अनुभव आला आपल्याला, जसं माहिती झालं की हे निमदरी स्थान आपलं कुलस्वामिनी आहे, त्याच्यापासून तुम्ही दर्शनाला येत आहे, तर तुम्हाला त्याचा काय अनुभव आलेला आहे?
हो. मी दरवर्षी जशी मंदिरात येते आहे तसं आपण जे मागितलं आहे, आपल्या घरात सुख शांती समाधान, घरात अडलेले कार्य असतील ते पूर्ण होण्यासाठी देवीने माझी मदत केलेली आहे. आणि आत्ता सध्यासुद्धा म्हणजे घरामध्ये भरपूर अडचणी आहेत त्या सांगण्यासाठी आणि माझ्या मुलाचे कार्य व्यवस्थित पूर्णपणे पार पडण्यासाठी हे मी सांगण्यासाठी देवीला आलेली आहे.
तर तुम्ही आवाहन करायला आलेला आहात देवीला का माझी जी काय अडचणी आहेत, जे कार्य आहेत ती कार्य योग्य पद्धतीने असं हे जगदंबेचं, रेणुका मातेचं हे अद्भुत स्थान आम्ही प्रेक्षकांसमोर आणत आहोत.
हो, देवीला मी सांगायला अडचण आहे हो, ते निर्विघ्नपणे देवीने पार पाडावे.
प्रेक्षकांनी या ठिकाणी यावं. अतिशय नयनरम्य ठिकाण आहे. मीना नदीच्या किनारी असणारे हे ठिकाण नारायणगावपासून पण आपल्याला येता येतं. जुन्नरमध्ये शिवनेरी किल्ला, परत वडदचं देवस्थान आहे खंडोबाचं, ते झालं का तुम्हाला रेणुका मातेचं पण इथं दर्शन होईल. ज्या लोकांना माहूरगडला, जेजुरीला किंवा त्यांच्या मूळ ठिकाणाला जाता येत नाही, त्या ठिकाणी न जाता या ठिकाणी जरी आलं तरी तेच पुण्य तुम्हाला आणि त्या दर्शनाचा लाभ या ठिकाणी तुम्हाला मिळेल. असेच आपल्या हिंदू धर्मामध्ये असणारे जी काही ठिकाणं आहेत विशेष, त्या ठिकाणांचा आम्ही आपणासमोर माहिती आणि दृश्यरूपाने आपल्यासमोर आणत राहणार आहोत. त्यासाठी आपण top news पुणेला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करत राहा आणि ह्या अशा दर्शनाचा लाभ आमच्या चॅनेलच्या माध्यमातून सदैव घेत राहा. आपण आलेलो आहोत रेणुका मातेचं हे जे ठिकाण आहे त्या निमदरी या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेमध्ये जे काही शिक्षण दिलं जातं, प्राथमिक शाळा आहे, मराठीमधून सगळ्या गोष्टी इथं शिकवल्या जात आहेत. एक संस्कार वर्ग कसा असावा आणि लहान मुलांवर संस्कार कसे करावेत त्या संदर्भामध्ये आपण आता हे काय मुलं म्हणतायत त्याबद्दल आपण त्यांचं ते तुमच्यासमोर आणत आहोत.
अर्थ अति विकल. जयांना गांजती सकल. तया जाऊनी हसवावे.
तया जाऊन हसवावे.
जगाला प्रेम अर्पावे.
जगाला प्रेम अर्पावे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.